नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांना तीस सप्टेंबरची डेडलाईन. पहा सविस्तर वृत्त या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन युपीएस म्हणजे युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदत मध्ये नव्याने वाढ करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये एनपीएस अथवा युपीएस यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढवण्यात आली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. युपीएस पेन्शन योजनांमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने एनपीएस पेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.